जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
बिबी येथे प्रभू श्रीरामाची शोभायात्रा. अयोध्येतील मंदिरात प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असताना त्या अनुषंगाने बिबी येथे सुद्धा रामभक्तांनी अभूतपूर्व शोभायात्रा काढून आनंद उत्सव सोहळा साजरा केला. या शोभायात्रेत टाळकरी, वारकरी तसेच गावातील महिला, पुरुष भाविक भक्तांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. तरुण मंडळींनी गावात जागोजागी प्रभू श्रीरामाचे व भगवे ध्वजे लावले होते. तसेच महिला मंडळांनी आपापल्या घरासमोर तसेच रस्त्यावर रांगोळी काढल्याचे दिसून आले. श्रीराम जय राम जय जय राम अशा जयघोषाने बिबी नगरी दुमदुमून गेली होती. यावेळी संपूर्ण बिबी नगरीत भक्तिमय वातावरण झाल्याचे दिसून आले होते. या शोभायात्रेची सुरुवात श्रीराम चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, अत्तार गल्ली, रामदेव बाबा मंदिर, हनुमंत मंदिर, मस्जिद, संतोषी माता मंदिर, गणेश मंदिर, शिवाजी महाराजाच्या स्मारकापासून किनगाव जट्टू रोड मार्गे सेवालाल महाराज मंदिर आणि शेवटी या शोभायात्रेचा समारोप गजानन महाराज मंदिर येथे प्रभू श्रीराम यांची महाआरती घेऊन करण्यात आला. Bureau report Vitesh Chavan, live Maharashtra one news, Bibi.